दरम्यान महाराष्ट्रद्वेषींची नवीन पिलावळ इथं वळवळायला लागली आहे, त्यांना वेळीच ठेचलं पाहिजे. मराठी माणसाचा आता तरी मराठी माणसा आता तरी जागा हो, अशा पद्धतीनं मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पोस्ट केली आहे. कल्याणमधल्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या मराठी कुटुंबावर अत्यंत क्षुल्लक कारणानं झालेल्या हल्ल्याचे प्रकरण आता चांगलंच तापलंय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी अशा माजोरड्या व्यक्तींवर कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी समाज माध्यमावर पोस्ट करत मराठी माणसांना जागं होऊन अशी पिलावळ वेळीच ठेचून काढण्याचं आवाहन केलंय. काय म्हणालेत Raj Thackeray, आपण पाहूया. महाराष्ट्रात असे अनेक महाराष्ट्रद्वेषी शुक्ला गुप्तपणे राहत आहेत. मध्यंतरी गिरगावमध्ये घडलेली घटना असो किंवा ही कल्याणमधली घटना, प्रत्येक वेळेला हे असले महाराष्ट्रद्वेषी मराठी माणसाचा कणा तपासून बघत असतात. किती तुम्हाला वाकवता येईल हे सुद्धा बघत असतात. आज कित्येक पिढ्या इथल्या मातीत मिसळून राहिलेले असंख्य अमराठी माणसं आहेतच. महाराष्ट्रद्वेषींची नवीन पिलावळ इथं गेले काही वर्ष वळवळायला लागलीय. ज्यांचा डोळा इथल्या जमिनींवर आहे त्यांना वेळीच ठेचलं पाहिजे. मराठी माणसा आता तरी जागा हो, असंही राज ठाकरेंनी आपल्या या ट्विटमध्ये म्हटलंय. अन्यथा हे तुमच्या पायाखालची जमीन कधी खेचतील हे समजणार सुद्धा नाही, असंही Raj Thackeray म्हणाले. आरोपींना कायद्याचा धाक काय असतो ते एकदा दाखवा, असंही राज ठाकरेंनी म्हटलंय. जर सरकारला जमत नसेल तर मनसैनिकांनी थैमान घातलं तर आमच्याकडे बोट दाखवू नका, असंही Raj Thackeray म्हणाले.